Hello traders and investors, हर घर Investor सिरीजमध्ये स्वागत आहे. या आठवड्यातील stock of the week आहे L I C housing finance. तर हा स्टॉक का बाय करायचा? पी ई रेशो आहे पाच पॉईंट एकसष्ट, म्हणजेच सध्याच्या कमाईच्या तुलनेत स्टॉक खूपच अंडरव्हॅल्यूड दिसतोय. ही कंपनी टोटली डेप्ट फ्री आहे, जे हाऊसिंग फायनान्स सेक्टरमध्ये खूप मोठा पॉझिटिव्ह फॅक्टर आहे. डेप्ट नसल्यामुळे रिस्क कमी आणि प्रॉफिटेबिलिटीवर याचा खूप चांगला परिणाम होतो. ही कंपनी एल आय सी ग्रुपची असल्यामुळे ब्रँडवर विश्वास आणि स्थिरता खूप मोठी आहे. अलीकडच्या काळात कंपनीचे रिझल्ट्स, क्वार्टरली रिझल्ट्स चांगले आहेत, एन पी ए कमी आहे आणि लोन बुक स्टेडी वाढतोय. हे सगळं कंपनी शॉर्ट टर्मसाठी मजबूत संकेत आहेत. आता टेक्निकली पाहायचं झालं तर पाचशे साठला या कंपनी या शेअर्सनी स्ट्रॉंग सपोर्ट झोनवर बाउन्स दिला आहे आणि ब्रेकआउट लेवलकडे जात आहे. त्यामुळे मोमेंटम ट्रेडरसाठी ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला काय वाटतं या स्टॉकबद्दल नक्की कमेंट करून सांगा.